नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले स्वामी ॲस्ट्रो गुरु चॅनलवर. आज आपण जाणून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळी सणात उंचावर आकाशकंदील का लावतात? संध्याकाळपासून लक्ष्मी संचार करत असते. लक्ष्मीला दिव्याचा प्रकाश आधी दिसावा. प्रकाशाची पूजा जेथे केली जाते तेथे लक्ष्मी घरात शिरते. उंच उंच आकाशकंदील लक्ष्मीला ज्या घरावर दिसेल तेथे ती लक्ष्मी घरात येते, म्हणून आकाशकंदील लावतात. आकाश दीप लावण्यापूर्वी त्याची पूजा करावी व या मंत्राचा उच्चार करावा. दामोदराय नभसी तुलाया वोल्याय प्रदीपं ते प्रयच्छामी नमोनंताय वेदसे, असे म्हणून नमस्कार करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी धन धान्य समृद्धी प्राप्त होते. आपल्याला आमच्या यूट्यूब चॅनलवर अशाच पद्धतीने नवनवीन माहिती मिळत राहणार. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.